नमस्कार, मी shubhangi स्वागत करते तुमचं Shubhangi's Skills Recipes. आज आपण एक आरोग्यासाठी उपयोगी असणारी अशी recipe करणार आहोत, जी तुम्ही एकदा बनवून वर्षभर उपयोगात आणू शकता. वेगवेगळ्या मोठमोठ्या आजारांपासून दूर ठेवणारी, त्याचबरोबर त्वचेसंदर्भात, केसांसंदर्भात तुमच्या जर काही तक्रारी असतील त्या देखील दूर होतील, पाचनशक्ती सुधारेल आणि महत्त्वाचं म्हणजे वजन कमी करण्यासाठी तर फार उत्तम अशी ही recipe आहे. एकदा बनवा आणि वर्षभर वापरा अशी recipe आहे. चला तर मग या खास recipe ला सुरुवात करूया. तर आज आपण कच्ची हळद आणि आवळ्यापासून खास एक ज्यूस तयार करणार आहोत, जे की तुम्ही वर्षभर रोज वापरू शकता. तर हे ज्यूस बनवण्यासाठी इथे मी एक पाव म्हणजेच 250 ग्रॅम कच्ची हळद घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. बघू शकता अद्रकीसारखीच असते, फक्त आतमध्ये पिवळ्या रंगाची असते. आवळे आणि कच्ची हळद सारख्या प्रमाणात घेतलेली आहे आणि 50 ग्रॅम आलं घेतलेलं आहे. त्याचबरोबर दालचिनीचे 7 ते 8 तुकडे घेतलेले आहेत, 1 चमचा मिरे आणि 5 लवंग घेतलेले आहेत. एवढं सगळं साहित्य मिळून आपल्याला हा ज्यूस तयार करायचा आहे. सगळ्यात आधी हे सगळं साहित्य मी स्वच्छ धुवून घेतलंय. त्यानंतर पिलरच्या साहाय्याने आलं, त्याचबरोबर कच्च्या हळदीची साल काढून घ्यायची आहे, बघू शकता अशा पद्धतीने. त्यानंतर आलं आणि कच्ची हळद परत स्वच्छ धुवून त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. त्याचबरोबर आवळा जो आहे बारीक बारीक तुकड्यांमध्ये कट करायचा, त्यावर काही डाग असतील तर ते काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला हा ज्यूस जो आहे आपल्याला एक वर्ष टिकवायचा आहे. त्यामुळे काळे काही डाग असतील तर ते काढून टाकायचे आहेत. अशा पद्धतीने आता मी सगळं काही स्वच्छ करून कट करून घेते. तर आवळा जेव्हा आपण कट करतो तर त्या आवळ्याच्या बीला एकदम सेपरेट आपल्याला काढता येत नाही, त्याला बरंच असा आवळा लागलेला असतो. तेव्हा तुम्ही हा असाच खाऊ शकता किंवा मग यामध्ये थोडासा गूळ किंवा साखर टाकून थोडंसं शिजवून तसं देखील तुम्ही खाऊ शकता. बघू शकता इथे सगळं साहित्य मी छान असं स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतले. आवळे परत धुतलेले नाही आहेत, फक्त आलं आणि कच्ची हळद जी आहे ती सोलल्यानंतर धुवून घेतली आणि बारीक तुकडे करून घेतले. आता मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं साहित्य घालायचं आहे. लवंग, मिरे, त्याचबरोबर दालचिनी देखील घालायची आहे. आणि आता सुरुवातीला हे असंच फिरवून घ्यायचं आणि मग त्यामध्ये पाणी घालून आपल्याला हे बारीक असं फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला. तर 2 ग्लास पाणी इथे मी वापरलेलं आहे आणि मस्त बारीक अशी याची पेस्ट तयार झालेली आहे. तर आता हे चाळणीने आपल्याला गाळून घ्यायचंय, याचा ज्यूस आपल्याला वेगळा करायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने बारीक झालं पाहिजे. तर चाळणीच्या साहाय्याने हा ज्यूस आपल्याला गाळून घ्यायचा आहे. शक्य होईल तेवढा ज्यूस दाबून दाबून असा काढून घ्यायचा चमच्याच्या साहाय्याने.
तर मी एवढ्या प्रमाणासाठी 2 ग्लास पाणी वापरलेला आहे. राहिलेला ज्यूस देखील आपण अशाच पद्धतीने करून घेऊयात. तर बघू शकता इथे तयार झाला आरोग्यदायी असा हा कच्च्या हळदीपासून आवळ्यापासून तयार केलेला ज्यूस. तर आता हा कसा वापरायचा, वर्षभर कसा टिकवायचा ते देखील सांगते. तर हा ज्यूस करताना इथे मी थंडच पाणी वापरलेलं आहे, फक्त आरोचं पाणी वापरले. तुमच्याकडे साधं पाणी असेल तर तुम्ही ते उकळवून थंड करून मग ते पाणी वापरू शकता, जेणेकरून मग ज्यूस खराब वगैरे होणार नाही. तर हा ज्यूस कसा साठवायचा, तर अशा पद्धतीने तुमच्याकडे आईस क्यूब बनवण्याचा ट्रे असेल तर त्यामध्ये घालून याचे क्यूब बनवून तुम्ही याचा वापर करू शकता किंवा मग एका काचेच्या स्वच्छ बॉटलमध्ये, बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून देखील हा ज्यूस तुम्ही अगदी वर्षभर संपेपर्यंत वापरू शकता, खराब होणार नाही. तर तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीनुसार तुम्ही हा ज्यूस जो आहे साठवून ठेवू शकता. तर अशा पद्धतीने आपला हा ज्यूस तयार झाला. तर आता हा ज्यूस प्यायचा कसा, तर 1 टेबलस्पून हा ज्यूस घ्यायचा आहे आणि यामध्ये गरम उकळतं पाणी घालायचे किंवा तुम्हाला आवडत असेल तर थंड पाणी देखील तुम्ही वापरू शकता. तर आता सध्या थंडीचे दिवस आहे तर तुम्ही गरम पाण्याचा देखील वापर करू शकता. मस्त असा हळदीचा आवळ्याचा चहा सकाळचा तुमचा हा होऊन जाईल. तर रोज सकाळी तुम्ही जर फिरायला जात असाल, एक्सरसाइज करत असाल तर उठल्यानंतर फ्रेश झाल्यानंतर तुम्ही हा ज्यूस घेऊ शकता. गरम पाण्यात घ्या किंवा थंड पाण्यात घ्या, तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर एक्सरसाइज किंवा फिरायला जाणे करू शकता. जर वजन कमी करण्यासाठी तुम्हाला हा ज्यूस घ्यायचा असेल तर सकाळी घ्या एकदा, त्यानंतर रात्री झोपण्याआधी तुम्ही घेऊ शकता. मी रोज 2 टाईम घेत आहे, कधी कधी मी 3 टाईम देखील घेते, दुपारच्या वेळी पण घेते, कारण मी चहा घेत नाही आहे, त्यामुळे चहाच्या ऐवजी मी हा ज्यूसच घेत आहे गरम पाण्यामध्ये. टेस्टी लागतो, घेऊन पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर बरणीमध्ये ज्यूस आपण भरून फ्रीजमध्ये ठेवायचा आहे, अगदी संपेपर्यंत खराब होणार नाही, मग तो वर्षभर टिको किंवा 1 महिना. आणि आता हे जे क्यूब आपण तयार केलेले आहेत, हा एखादा क्यूब तुम्ही एका ग्लासासाठी वापरू शकता आणि त्यामध्ये गरम किंवा थंड पाणी घालून हा ज्यूस तुम्ही बनवू शकता. किती सोपं आहे, सकाळच्या वेळी जास्त वेळ देखील लागत नाही. एक क्यूब ग्लासामध्ये टाका, गरम पाणी टाका किंवा थंड पाणी टाका आणि तुमचा एनर्जी ड्रिंक किंवा ज्यूस तयार होतो. तर रोगप्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी, पाचनशक्ती सुधारण्यासाठी, केसासाठी, त्वचेसाठी खूपच उपयोगी आहे. वेगवेगळ्या रोगांपासून दूर ठेवण्यासाठी देखील हा ज्यूस खूप महत्त्वाचा आहे, नक्की करून पहा. तर आपण ज्यूस तर बनवला, पण जे हे शिल्लक राहिलेलं आवळ्याचं किंवा इतर सगळ्या साहित्याचं जे मिश्रण आहे, जो चोथा एवढा मोठा उरलेला आहे, हा फेकून द्यायचा का? तर अजिबात नाही. त्वचेला लावू शकता, पण त्वचेला लावण्यापेक्षा खाऊन घेतलेला बरा ना. तर एका स्टीलच्या कढईमध्ये सगळं मिश्रण घातलं, जेवढं मिश्रण होतं ना तेवढ्याच प्रमाणामध्ये गूळ घ्यायचा आहे, किंबहुना थोडासा जास्त देखील घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. व्यवस्थित एकदा मिक्स करायचं आहे आणि गॅस सुरू करायचा आहे. अशा पद्धतीने आपण या सगळ्या मिश्रणाचा एक च्यवनप्राश बनवू शकतो किंवा एक चटणी बनवू शकतो.
जे की आपण उपयोगात आणू शकतो, रोजच्या खाण्यामध्ये वापरू शकतो, ज्याचा फायदा आपल्या शरीराला होईल आणि कुठलंच साहित्य आपण इथे फेकून दिलेलं नाहीये, वाया गेलेलं नाहीये. तर यामध्ये 4 वेलची अशा फोडून घालायच्या आहेत, जेणेकरून याचा स्वाद छान उतरेल. यामध्ये तुम्ही गुळाचा वापर इथे थोडा जास्त देखील करू शकता. आणि पूर्ण याचं पाणी आटेपर्यंत हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत यामध्ये पाणी आहे किंवा गुळाला देखील पाणी सुटेल तोपर्यंत मोठ्या आचेवर, त्यानंतर कमी आचेवर हे चांगलं शिजवून घ्यायचंय. तर यातलं पाणी आटल्यानंतर इथे मी गॅसची फ्लेम कमी केलेली आहे, बघू शकता. सगळ्यात शेवटी यामध्ये अगदी थोडंसं 1-2 चिमूटभर मीठ घालायचंय आणि पूर्णपणे पाणी आटल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. 15 ते 20 मिनिटं लागले या प्रोसेसला आणि मस्त हे हळदीचं आणि आवळ्याचं च्यवनप्राश म्हणू शकता, चटणी म्हणू शकता, तयार झालेली आहे. चांगली लागते चवीला, रोज 1 चमचा खाऊ शकता. तर हे मिश्रण पूर्ण थंड झालं की एखाद्या काचेच्या स्वच्छ बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपण आज आवळा, हळद आणि आल्यापासून त्याचबरोबर थोडे खडे मसाले वापरून मस्त healthy ज्यूस तयार केला आणि हे हळदी आणि आवळ्याचं च्यवनप्राश किंवा चटणी तयार केलेली आहे. तर अशा पद्धतीने आज आपण एक healthy अशी recipe केलेली आहे, ज्यूस बनवलेला आहे आणि त्याच हळदीचं आवळ्याची आपण चटणी किंवा च्यवनप्राश देखील बनवलेला आहे. कुठलाच पदार्थ आपण वाया घातलेला नाहीये. तर शरीरासाठी उपयोगाची अशी ही recipe एकदा नक्की करून पहा, महिनाभर वापरून पहा हे ज्यूस आणि तुम्हाला कसे अनुभव येतात हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आजची ही recipe जर तुम्हाला आवडली असेल, थोडी जरी उपयोगाची वाटली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा. धन्यवाद.